नमस्कार, आज मी तुम्हाला पौराणिक कथा सांगणार आहे आणि त्याचबरोबर वीरभद्र देवाची उत्पत्ती कुठून झाली हे सुद्धा सांगणार आहे. कथा सुरू होते महादेवाच्या आणि सतीच्या विवाहापासून. सतीचे वडील राजा दक्ष, त्यांना हा विवाह मान्य नव्हता. त्यांना वाटत होते की महादेव हे त्यांच्या कन्येसाठी योग्य नाहीत, पण इतर सर्व देवांच्या इच्छेनुसार हा विवाह झाला. मग दक्षाचा अहंकार इतका वाढला की त्याने एक मोठा यज्ञ रचला. त्याने सर्व देवतांना आमंत्रित केले, पण त्यांच्या जावयाला म्हणजेच महादेवाला आणि त्यांच्या मुलीला म्हणजे सतीला आमंत्रण दिले नाही. सती आपल्या वडिलांच्या यज्ञाबद्दल ऐकून तिथे विना आमंत्रण पोहोचली, पण तिथे तिला केवळ फक्त अपमान मिळाला. तिच्या पतीची निंदा ऐकून तिला खूप वाईट वाटले आणि मग सतीने स्वतःला यज्ञकुंडात झोकून दिले. जेव्हा महादेवाला कळले तेव्हा त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी त्यांच्या जटेतून वीरभद्र नावाचा प्रचंड गण निर्माण केला. वीरभद्राने यज्ञस्थळी धडक दिली. त्याने रागाने दक्षाचे मस्तक छाटले आणि नंतर ब्रह्मदेवाच्या विनंतीनुसार महादेवाने दक्षाला पुन्हा जिवंत केले, पण एका विचित्र अटीवर. त्याला मानवी मस्तकाऐवजी एडक्याचे मस्तक बसवले गेले. ही कथा आपल्याला शिकवते की अहंकार आणि द्वेष हे विनाशाकडे नेतात, तर प्रेम आणि क्षमा यांच्यातच खरी शक्ती दडलेली असते. प्रत्येक कृतीचा परिणाम असतो, मग तो चांगला असो वा वाईट. धन्यवाद.